सरकारने मुलींसाठी मोफत शिक्षणाच्या योजना सुरू केल्या, तरी देखील अजून काही कॉलेजमधून फी आकारल्या जात असल्याच्या तक्रारी येत आहेत. ही योजना तुम्हाला लागू होत असेल तर ही फी भरावी लागत असेल तर नेमकं काय करायचं तर पाहूया. महाराष्ट्र सरकारने ऐतिहासिक पाऊल उचलत मुलींसाठी मोफत शिक्षण योजना दोन हजार चोवीस सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत व्यावसायिक आणि पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेतलेल्या मुलींना शंभर टक्के शैक्षणिक आणि परीक्षा शुल्क माफ मिळणार आहे. मात्र या निर्णयाची उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाकडून अंमलबजावणी होत नसल्याच्या अनेक तक्रारी प्राप्त होत असल्याने आता थेट उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनीच महाविद्यालयांच्या भेटी घेऊन अंमलबजावणीची पाहणीही सुरू केलेली आहे. नुकतीच पाटील यांनी पुण्यातील गरवारे महाविद्यालयाला अचानक भेट देऊन मुलींच्या शुल्क माफीच्या निर्णयाच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. उच्च शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढावे यासाठी राज्य सरकारने व्यावसायिक पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमांना प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थिनींचे शैक्षणिक तसेच परीक्षा शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतलेला होता. यासाठी एकूण आठशे बेचाळीस कोर्ससाठी राज्य सरकारने अर्थसंकल्पात दोन हजार कोटी रुपयांची तरतूद देखील करण्यात आलेली होती. या निर्णयाच्या अंमलबजावणीतील शैक्षणिक संस्थांमधील अडचणी दूर करण्यासाठी सरकारने नियमावली सुद्धा प्रसिद्ध केलेली होती. उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाच्या माध्यमातून भरारी पथक नेमून विद्यार्थिनींच्या तक्रारीची दखल घेतली जात होती. मात्र या तक्रारी सुटत नसल्याचे समोर आलेले आहे. याबाबत विद्यार्थिनींनी मंत्री पाटील यांना भेट देऊन माहिती दिलेली आहे. तसेच मुलींच्या शुल्क माफीसाठी मंत्री पाटील ऍक्शन मोडवरती आलेले असून त्यांनी अचानक पुण्यातील आबासाहेब गरवारे महाविद्यालयाला भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. ही योजना तुम्हाला लागू होत असेल तर ही फी भरावी लागत असेल तर नेमकं काय करायचं तर पाहूया. जर कोणत्याही महाविद्यालयाने शुल्क मागितले तर विद्यार्थिनींनी seven nine six nine one three triple four zero त्याचबरोबर seven nine six one one three triple four one या हेल्पलाईन क्रमांकावरती संपर्क साधावा. त्याचबरोबर हेल्प डेस्क महाराष्ट्र सीईटी या संकेतस्थळावरती ऑनलाईन तक्रार करावी. तक्रार केल्यानंतर विद्यार्थिनींना तक्रारीचा क्रमांक मिळेल, ज्याद्वारे त्या आपल्या तक्रारी पुढे पाठपुरावा करू शकतील. तसेच संबंधित महाविद्यालयांवरती कारवाई देखील केली जाणार असून यासाठी उच्च आणि तंत्र शिक्षण संचालनालयाने भरारी पथक देखील नियुक्त केलेले आहे. पण मुलींसाठी मोफत शिक्षण योजना दोन हजार चोवीस काय आहे तर पाहूया. मोफत शिक्षण योजना दोन हजार चोवीस ही नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणात मुलींचे प्रमाण वाढवण्यासाठी आणि मुलींना समान संधी उपलब्ध करून देण्यासाठी सुरू करण्यात आलेली आहे. तसेच महिला सक्षमीकरणाबाबत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमांचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत म्हणून महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. ही योजना E W S, O B C, S C B C प्रवर्गातील मुलींना लागू असून कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांपर्यंत असेल तर विद्यार्थिनींना त्याचा लाभ मिळेल. शासकीय अनुदानित आणि विना अनुदानित महाविद्यालयांमध्ये शिकणाऱ्या मुलींसाठी ही सुविधा आहे. तसेच संस्थात्मक आणि संस्थाबाह्य अनाथ मुलींना देखील या योजनेत समाविष्ट करण्यात आलेले आहे. या योजनेसाठी राज्य सरकारने नऊशे सहा कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. हा निधी उच्च आणि तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग, कृषी आणि पशुसंवर्धन विभाग तसेच इतर मागासवर्गीय कल्याण विभागाद्वारे वितरित केला जाईल. पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी या योजनेसंदर्भात अधिकृत शासन निर्णय जी आर जारी करण्यात आलेला आहे.
योजनेअंतर्गत अभियांत्रिकी, वैद्यकीय, औषध निर्मितीशास्त्र, कृषी, पशुसंवर्धन, M B A, M C A, master of social work, hospital administration यासारख्या डिप्लोमा आणि पदवीस्तरीय व्यावसायिक अभ्यासक्रमांना शुल्क माफी मिळणार आहे. मात्र कला, वाणिज्य आणि विज्ञान अभ्यासक्रम योजनेत समाविष्ट नाही. तसेच खाजगी आणि स्वयं अर्थसहाय्य विद्यापीठांमध्ये शिकणाऱ्या मुलींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेसाठी विद्यार्थिनींनी Mahadbt portal अर्ज करणे आवश्यक आहे. अर्जासोबत आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, मागील वर्षाचे गुणपत्रक, शाळा सोडल्याचा दाखला, टी सी आणि पासपोर्ट साईज फोटो आवश्यक आहे. ही योजना महिला सक्षमीकरणासाठी महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. आर्थिक मदतीमुळे अधिकाधिक मुली उच्च शिक्षण घेऊ शकतील आणि ग्रामीण भागातील विद्यार्थिनींसाठी ही योजना फायदेशीर ठरेल. शिक्षणामुळे महिलांचा समाजातील सहभाग वाढेल आणि त्यांना चांगल्या नोकरीच्या संधी मिळतील. विशेषतः महाराष्ट्र सरकार आणि जर्मनी यांच्यातील करारामुळे व्यावसायिक शिक्षण घेतल्याने विद्यार्थिनींना जागतिक स्तरावरती देखील संधी मिळू शकेल. अर्थात या योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे होणे गरजेचे आहे. अजून देखील काही खाजगी आणि स्वयं अर्थसहाय्यक महाविद्यालयातील विद्यार्थिनींना या योजनेतून वगळण्यात आलेले आहे. त्यामुळे काहींना याचा लाभ मिळणार नाही. तसेच ग्रामीण भागात जनजागृती करून जास्तीत जास्त मुलींना योजनेबद्दल माहिती देणे गरजेचे आहे. ही योजना महाराष्ट्रातील वीस लाखाहून अधिक मुलींना शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देईल. महिलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी आणि त्यांना रोजगाराच्या संधी मिळवून देण्यासाठी सरकारचे हे मोठे पाऊल आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारच्या या निर्णयामुळे महिलांचे उच्च शिक्षण आणि रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात सुधारतील असं म्हणायला हरकत नाही. ही महत्त्वाची योजना तुमच्यासाठी उपयुक्त ठरली आहे का? तुमच्या परिसरातील महिलांना याचा लाभ मिळतोय का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काही अडचण आल्या असतील तर वरील हेल्पलाईन क्रमांकावरती संपर्क साधा आणि या योजनेचा लाभ घ्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद.